नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत 7:45 आणि मित्रांनो, आपल्यासोबत आहे बघा बाक्याडा बकासूर. तर ते फिरवूक आणलं आहे, बांधून असताना त्याच्यामुळे फिरवूक आणलं इकडं घराच्या बाजू पाठीमागे आमचा घर आहे. तर मित्रांनो, सकाळी सकाळी पक्ष्यांचा आवाज बघा, वेगवेगळं येतात, वेगवेगळे पक्षी बोंबाटत. इलो काय ऐकू का? तर भरपूर इकडे पक्षी असतात आपल्याकडे. तर मित्रांनो बघा, आपलं बकासूर कसो दिसता कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा. तर मित्रांनो, आपल्या घराच्या बाजूचो परिसर हा. त्या बघा मित्रांनो, मस्तपैकी आपल्या गावाकडचा वातावरण वाटतं सकाळचा, एकच नंबर. पक्ष्याबिक्षांचा आवाज येता ना, त्यामुळे आणखीच भारी वाटता. तर इकडे आपला घर हा आणि तो बाजूचा परिसर हा. आपले फणस पण धरलेत मित्रांनो, बघा इकडं एक मोठं झालो फणस. बघा, एक मोठो आणि बारके बारके पण आहेत. तर लवकरच तयार होईल, तो तुमका व्हिडिओ दाखवीन मी फणसाचो पण. बघा, ह्यो मोठो झालो हा सगळ्यात आणि बारीक बारीक पण आहे बघा. तर मित्रांनो, आपल्याकडे आज New member आणलेलो मामाकडनं, तर तो तुमका दाखवते का आणलेलो. तर चला पटापट जाऊया घराय. तर मित्रांनो, आपलं New member बघा इकडे आहेत. कोंबडी आणि चार पिल्ला ते बघा, एक नंबर दिसतात. तर मित्रांनो, मामाकडनं आणलेली आहेत. 2-3 दिवस झाले आणून, आता थोडी मोठी झाली बघा. ह्या पांढरावाला एकदम चप्पळ हा. हा बघा, बाकीची पण चप्पळच आहेत, पण त्याच्यात पांढरा लय चप्पळ हा. तर मित्रांनो बघा, ह्याच्यात ठेवलं ना, ह्याच्यात ही एकसारखा बाहेर येत राहता. ह्या डोळंगेत ठेवला ना की एकसारखा बाहेर येत राहता पांढरावाला पिल्लू. हे बघा, तर त्यांका हे बघा, खंय खंय चढला तर बघा. बघा मित्रांनो. मित्रांनो, बाहेर सोडूया पिल्लांका. कोंबडी बाहेर बाहेर इलेलीच हा. काय तर ते आपणच बाहेर येते. या या गेला, सगळी पिल्ला बाहेर इली, चारी इली. बाहेर सोडला थोडा टाइम. तर मित्रांनो, बाहेर का नाही सोडत माहीत आहे? कारण कावळे बिवळे असतात ना, कावळो, घार असे वेगवेगळे पक्षी असतात ना, ते पिल्ला बिल्लांका नेतात. त्याच्यामुळं जास्त बाहेर बीर आम्ही सोडित नाही. हे बघा, इकडेच असतात, इकडे आता इकडेच राहतात. जास्त बाहेर कोंबडी पण घेऊन जात नाही, कारण कावळं बिवळं नेतात ना पोरांका, त्याच्यामुळे. बघा, दाण्यात तर कोंबडे घालूया. ही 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 ही.
पोरा बारीकच खाणार.
हे बघा मित्रांनो, पोरं बारीक खातात, त्याच्यामुळं मग दाणे घातलं बघा.
त्यांका अजून मोठा खाऊ कोण नाही या झाला.
इस्करतं तो बघ.
मग ते आता कशी मोठी होत चालली ना, आता ती किती इस्करते ना काय करते. त्या आयशी सारखा.
ता पांढरा.
तो पांढरा नाही हा, असं आयशी सारखा.
पोरा बाहेर गेलेत ना, तर आपलो बाक्या बघता त्यांका. तो बघा. तर मित्रांनो, आता आपल्या कोंबडीका इकडे आतमध्ये ठेवला, कारण डोळंग्यात बघा. तर जास्त टाईम बाहेर नाही ठेवीत, कारण कावळे बिवळे असतात ना, त्याच्यामुळे. आता ह्याच्यात ठेवणार, परत संध्याकाळी थोडा टाईम बाहेर सोडणार. बघा. तर मित्रांनो, चला आता मस्तपैकी जेवूया. तर मित्रांनो, आईने एक नंबर भाजी बनवला ना, तर बटाट्यात कालवा आणि काजूचे गरत, तर एक नंबर भाजी झालेली आहे. तर आता मस्तपैकी पटापट जेवूया. तर चला, नंतर भेटू मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो मिनी राजा. बघा इकडे राजा. तर आम्ही बोर्ड लावूक चाललो. आमच्यावरती बस स्टॉप ना, बस स्टॉपचा बोर्ड लावचा. तर राजा माका घरी बोलवू गेलो होतो की बोर्ड लावूक जाऊचा. ते बघा, खड्डो मारूक राजान पाराय घेतला ना. दाखव पारव बिरय. एक पारय म्हणतात, पारय घेतला ना, म्हणजे खड्डो मारूचो ना, त्याच्यासाठी पारय घेतला ना. तर आम्ही दोघे आहो. अजून कोण गेलं की रे पुढे?
हो, गेलं पुढे.
तर मित्रांनो, आपली मंडळी पुढे गेलेली आहे आणि पाटणा पण येणार थोडीशी मंडळी, तर जातो आम्ही. तर चला, भेटूया नंतर तुमका स्टॉप का गेल्यावर. आणि मित्रांनो ना, सकाळचे 9:30 झालेत आणि मरणाचा हिंबार लागता. दुपारी काय हिंबार लागत असं विचार करा, गावाकडे मरणाचा हिंबार लागता. आणि आम्ही इलाव सड्यावर आहोत का, आपलो रस्तो. तर तिकडे घर दिसतं, तिकडे आपला स्टॉप हा, वरचे पुरंबे स्टॉप. तर तिकडे जाता होता. तर आपल्या फक्त स्टॉप लावूचा तिकडे, म्हणजे बॅनर बनवलेला ना, आता लावूचा. तर चला.
पाटणा पण आपली मंडळी येता लांब अजून. मंडळी म्हणजे आम्ही चार पाच जणच असो. बघू जेवढे येतील तेवढे असो आणि लावून टाकू. तर मित्रांनो, फायनली आपली मंडळी इकडे हा. तर हे आपला बॅनर बनवलेला. तर मित्रांनो, एकच नंबर वाटता बघा. तर इकडे खड्डो मारूचा. तर पारईने पडत नाही खड्डो, त्याच्यामुळे आता ब्रेकर लावूचा. तर मित्रांनो, ब्रेकर आणलेलो, कारण पाराईने खड्डो नाही पडत होता ना, त्याच्यामुळे ब्रेकर आणला मग. आणि हे बघा, वायर ताण लाव त्या घरातनं आपल्या लाईट घेऊची हा खड्डो मारूसाठी इकडे. मित्रांनो, ब्रेकर चालू केला, तर खड्डो मारता. लाईट तिकडनं घेतलेली. तर मित्रांनो, फायनली आपला स्टॉप लावून झालेला आहे बघा बॅनर. एकच नंबर वाटता, मस्त झाला.
संध्याकाळी पण करू शकता, आता काही जाणार आहे.
तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटतं बॅनर आम्ही लावलेला. खाली वारो बिरो इलो की पडोक नको ना, त्याच्यासाठी चिरे साईडने लावलेले आहेत. तरी आपली मंडळी आहे. तर हत्यार आपली धुतच सगळी, आता घरी जाऊचा ना त्याच्यामुळे. तर मित्रांनो, फायनली आपला बोर्ड लावून झालेला. तर आता मी चाललोय घरी. माझ्याकडे ब्रेकर आहे. तर जाम हिंबार लागत होता वरती चढ्यावर, तर आता मी घरी चाललो आहे. तर नंतर भेटूया. तर चला घरी जाऊया पहिला. तर मित्रांनो, दुपारचे वाजलेत 2:45 आणि मी बसलो आहे बघा इकडे पोलावरती आहे. तर वारो एकच नंबर लागतं मित्रांनो आणि झोप पण इकडे खतरनाक येत झोपलं आहे तर. तर इकडे आपली मंडळी सगळी गावातली बसतात, तर आत्ता तर कोण नाही हा. गावाकडचं वारो एकच नंबर लागता. तर बघा आपला राजा पण आहे, फोनवर बोलता कोणाकडे तरी. तर मस्त वाटतं इकडे झोपो का, कारण वारो बिरो मस्तच लागतं. बघा मित्रांनो, आपल्या गावाचं वातावरण पण बघा, दुपारचा एक नंबर वाटतंय बघा, शांत शांत एकच नंबर. तर मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 झाले. तर मी झोपलो होते तराटमध्ये, तर आता उठलं आहे. तर आता आपल्या कोंबडी सोडूच्या बाहेर. परत सकाळी सोडलेली होती, ती परत झाकला. परत आता संध्याकाळी 5:30 झाले, तर अर्धा तास त्यांका बाहेर सोडूया. तर चला, हो, इकडे ठेवलेली आहे आपली कोंबडी आणि पिल्ला चार ती. तर त्यांका बाहेर सोडूया थोडा वेळ. तर मित्रांनो, आपल्या कोंबड्यांका बाहेर सोडला बघा. तर थोडा वेळ बाहेर ठेवूया यांका आणि नंतर झाकूया परत.
तर मित्रांनो, आपली बाहेर कोंबडी सोडलेली आहोत, तर थोडा टाईम ठेवूया अर्धा तास आणि परत झाकून ठेवूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.